संतोष देशमुख हत्या प्रकरणात पुन्हा एक वेगळा अँगल पुढे आलाय असं दिसतंय. कुठे ना कुठे हे प्रकरण वेगळ्या ट्रॅकला नेऊन वाल्मिक कराडला सोडवण्याचं षडयंत्र सुरू असल्याच्या चर्चा या दोन दिवसात ऐकायला मिळाल्या आहेत. या दोन दिवसांमध्ये जे काही घडलं त्याबद्दल अनेकांच्या मनात शंका निर्माण झाली आहे. या संदर्भात अंजली दमानिया यांनी सोशल मीडियावर आणि प्रसार माध्यमांना बोलत असताना जे मुद्दे मांडले ते अत्यंत महत्त्वाचे असल्याचं बोललं जात आहे. कारण वाल्मिक कराडला रुग्णालयात नेणं, तिथे ठेवणं हे जरी वरून साधं सरळ सोपं वाटत असलं तरीही त्यामागे एक मोठा डाव असल्याचं बोललं जातंय. नेमका हा डाव कोण व कशा पद्धतीने खेळतंय? मुळातच रुग्णालयासंदर्भात पुढे आलेली नवीन माहिती कोणती आहे? या सगळ्यांमध्ये अशोक थोरात हे नाव नव्याने कसं पुढे येत आहे आणि या नावाचा या प्रकरणाशी कसा संबंध आहे, या सगळ्यावर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. संतोष देशमुख हत्या प्रकरणात गेल्या महिन्याभरात अनेक गोष्टी पुढे आल्यात. एक सोडलं तर जवळपास सगळेच आरोपीही हातात आलेत. पण आरोप सिद्ध होण्याची जी प्रक्रिया आहे ती अत्यंत संथ गतीने चालू असल्याच्या चर्चा सुरू आहेत. पण आता ज्यांच्यामुळे या प्रकरणाला नवीन ट्रॅक मिळालाय त्यांचं नाव आहे अशोक थोरात. आता अशोक थोरात कोण आहेत हे पाहण्या अगोदर मनोज जरांगे पाटील यांनी याबद्दलची मांडलेली भूमिका महत्त्वाची ठरते. प्रश्न उपस्थित केला जातोय तो म्हणजे काहीही झालेलं नसताना वाल्मिक कराडला रुग्णालयात का ठेवण्यात आलंय, कोणाच्या आदेशावरून ठेवण्यात आलंय, याबद्दलची कोणतीही माहिती नाहीये. त्यामुळे या सगळ्या तपासाच्या चक्रांमध्ये डॉक्टरांना आणि त्यांच्या माणसांना म्हणजे त्यांचे सहाय्यक असतील किंवा कंपाऊंडर असतील या सगळ्यांनाही तपासात घेणं गरजेचं आहे. कारण आरोग्याच्या तक्रारीच्या नावाखाली दुसराच डाव शिजतोय अशी शंकाही त्यांनी व्यक्त केली आहे. हाच धागा पकडून जर अंजली दमानिया यांनी मांडलेले मुद्दे आपण पाहिले तर त्यात एक कॉमन मुद्दा आपल्याला मिळतो, तो म्हणजे डॉक्टर. आता दोन दिवसापूर्वी अंजली दमानिया यांनी वाल्मिक कराडची तब्येत आणि रुग्णालयात त्याला दाखल करण्यासंदर्भात काही मुद्दे मांडले होते. आता पुढे सगळ्या तपासण्या केल्या, सिटी स्कॅन झालं, सोनोग्राफी झाली, पण या सगळ्यामध्ये वाल्मिक कराडला काहीही झालेलं नाही असं निष्पन्न होतंय. वाल्मिक कराडला फक्त युरिन इन्फेक्शन झालंय आणि अँटीबायोटिक्सनी ते बरं होऊ शकतं. मग असं असताना I C U दाखल करण्याची गरज काय होती? वाल्मिक कराडसाठी तब्बल तिथून अकरा रुग्णांना बाहेर पाठवण्यात आलं आणि वाल्मिक कराडला तिथे ठेवण्यात आलं. मग बाकीच्या रुग्णांना बाहेर का पाठवलं? वाल्मिक कराडला I C यूची गरज खरंच होती का? जे रिपोर्ट पुढे आले त्याच्यामध्ये काहीच आढळत नाहीये. तर मग ही सगळी प्रक्रिया झाली कशासाठी? त्यामुळे साहजिकच या सगळ्या तपास यंत्रणेवर प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. वाल्मिक कराडचे जवळचे समजले जाणारे Dhananjay Munde मंत्रिमंडळात असल्यानं या सगळ्याचा वापर ते करत असल्याचा आरोप होतोय आणि त्यांच्याकडचा निरोप अशा माणसांच्या वतीनं आत पाठवण्यात येतोय असंही बोललं जातंय.
त्यामुळे वाल्मिक कराडला बाहेर काढण्यासाठी वेगळे डाव रचले जात आहेत अशीही शंका वर्तवली जातीये. आता या सगळ्यांमध्ये ज्यांचं नाव पुढे येतंय ते म्हणजे अशोक थोरात. ते beed रुग्णालयात सिव्हिल सर्जन आहेत. ते राजकीय इन्क्लाइन पर्सन असल्याचं अंजली दमानिया यांचं म्हणणं आहे. त्यांना लोकसभेची आणि माजलगाव विधानसभेची निवडणूक लढवायची होती असंही बोललं जात आहे. ते अगोदर beedला होते, मग त्यांची नाशिकला ट्रान्सफर झाली. मात्र त्यानंतर परत Dhananjay Munde आणि walmik karad यांच्यामुळे त्यांची बदली beedला करण्यात आली असा दावा दमानिया यांनी केलाय. तसंच अंबाजोगाईला एक पियुष इन नावाचं अतिशय सुपर लक्झरियस हॉटेल आहे. हे हॉटेल थोरात यांचं असून त्याच्या प्रवेशद्वारावरच पंकजा मुंडे यांच्या बरोबरचा त्यांचा फोटो लावलेला असल्याचं देखील सांगितलं जात आहे. म्हणजेच काय तर जिल्हा रुग्णालयात सर्जन म्हणून काम करणारे हे डॉक्टर स्थानिक पातळीवरील या नेत्यांशी चांगले कनेक्टेड आहेत. त्यांना लोकसभा, विधानसभा या निवडणुका लढवायच्या होत्या अशी देखील चर्चा आहे. म्हणजे कुठे ना कुठे राजकीय वर्तुळाशी त्यांचा संबंध आहे, त्यामुळे त्याचा प्रभाव या केसवर पडतोय किंवा त्यांची मदत घेऊन वाल्मिक कराडला अभय देण्याचा प्रयत्न केला जातोय अशीही शंका वर्तवली जाते. त्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर त्यांच्या बॉडीचं पोस्टमॉर्टम थोरात यांच्या अंडर ऑब्झर्वेशनमध्ये झालं असून त्यातही त्यांचा काही हस्तक्षेप असू शकतो असं बोललं जातंय. त्यानंतर कराडला दोन वेळा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अर्थात काही प्रसार माध्यमांनी थोरात यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला आणि याबद्दल विचारल्यास ते म्हणाले की मी दहा दिवसाच्या रजेवर आहे आणि वाल्मिक कराडच्या या उपचाराशी माझा काहीही संबंध नाहीये. आता ते असं म्हणत असले तरी मनोज जरांगे पाटील असतील किंवा मग अंजली दमानिया असतील यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाचं उत्तर सध्या तरी पोलीस प्रशासन, आरोग्य विभाग किंवा मग सरकारकडून देण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे त्यांनी उपस्थित केलेली शंका खरी वाटते का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.